हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर पडलेला आहे अंधार आणि अंधारात बसलेलो आहे आम्ही काळी मैना. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा बारा तेरा बारा तेरा काळी मैना डिंगळिंग डिंगळिंग डिंगळिंग. पण आम्ही दिसावा उजेडात अंधारात बसलेलं दिसावा ह्यासाठी आम्ही मेकअप करायला ते डबा बी आणलेला आहे. ह्याचा डबा म्हणजे ह्याचा मेकअपाचा डबा, नाही तर तुम्ही म्हणसाल ह्याचा डबा, त्यो डबा नाही, मेकअपाचा डबा आहे.
मी करते.
पण आमच्या मुली जरा नाराज आहेत, आज जत्रा असून जत्राला हिंडायला नाही गेलो. तर एक निघाली होती बरं का ही बारकी, काय गुलाबाची फुलं हिन लावून बसलेली दिसती का तुम्हाला? ह्या का हाय का किती गुलाबाची फुलं लावल्यात, हा ह्या का हाय का दिसतंय का? ती निघती लगेच. पण आम्ही नाही गेलो जत्रेला. आमची जत्रा बी घरी, आमची यात्रा बी घरी, आम्ही बी घरी, आमचं पिकनिक बी घरी, आमची जिंदगी चार भिंतीच्या आतली जिंदगी आहे आमची.
वेगळं वेगळं लावते काय.
रविवारी पण असेल ना ग?
हा
पाच गुरुवार कुठं
तर बसलोय बाहेर भावा बहिणीनो. माझं चाललं होतं फॉल करायचं, पण ते काय झालं, लाईट गेली ना.
मम्मी? पाचवा गुरुवार संपुस्तवर असतो का जत्रा?
हो का, लाईट गेल्यामुळं बसलो आता आम्ही इथं
ए मम्मी,
असली का
बाहेरच बसलोय. तर म्हणलं चला
तो किती गाड्या निघाल्यात.
आता जत्रा संपली ना, खळगुट सळगुट खाऊन निघाली असते म्हणजे बारबाट सारबाट. आता आज गुरुपौर्णिमा आहे. आता जर ह्याच ठिकाणी जर घरी फिरी जर वशाट मशाट झाला असतं ना, तर कितीतरी लोकांच्या कमेंट आल्या असत्या की आज आणि मटण खाल्लं, अंडी खाल्ली. आता ह्या जत्रकऱ्यांना कोण सांगणार? हा ह्या जत्रकऱ्यांना कोण सांगणार भाऊ बहिणींनो, सांगा बरं तुम्ही. आज कंदुऱ्या होत्या, लोकांनी बकरी चकरी कापली, खाल्ली बी, गेली बी आप आपल्या घरी.
खाली काय डोळा आहे काय?
अगं कोण अंधारात मेकअप बघायचं दिसतोय का बघू? बाया मला तर काय सुद्धा दिसत नाही.
इकडं.
तर बसलोय हो का बाहेर. आता लाईट येऊस तर, लाईट आली की मग मला काम आहे फॉल करायचं ना साड्यांना फॉल.
साड्यांना फॉल करायचे माझे आज. ही बसले काय मी आज झंपर शिवलं नाही तर आज साड्यांना फॉलच केल्यात. आज माझं जरा तब्येतच व्यवस्थित नव्हती भावा बहिणींनो, जरा लय अंग दुखत होतं ना, पाय दुखत होतं आणि पायात आग होती, त्याच्यामुळं मी काय
थांब ना, अजून तर लावलं नाही.
हे केलं नाही, काय म्हणतात
एवढंच आहे बाई.
शिलाई काम केलं नाही, नुसतं फॉलच केलं साड्यांना.
आणि गाला लावायचं.
त्याने बी मानपाट दुखत दुखत होती.
ही गालाला लावायचंय मधलं. ही.
चला वरला
ही ना. हम्म. तू तर खरडूनच टाकलंय त्याला सगळं. नाही ते आता
निवांत बसलं तो का. आज उगाडला जरा पाऊस तेव्हा बरं वाटलं.
ही लावू का असं?
पाऊस उगाडल्यावर जरा बरं वाटतं ना.
ई ते लिपस्टिक लावायची.
बाहेर बसाय उठाय येत नाही तर पाऊस चालू असल्यावर बसाय उठाय जमत नाही बाहेर, सारखं चिडचिड वल वल, मग नाही येऊ वाटत बाहेर. चिडचिडीच आपल्याला अजिबात येऊच वाटत नाही बाहेर. सत्य हाय, लाईट आली लाईट आली. चला भावा बहिणीनं, माझं काम आहे बाई मिशनीवर, मला केल्याशिवाय मार्ग नाही, करावंच लागेल. पण आता शिवण्याचा मेकअप बघू, आता एवढा व्हिडिओ पूर्णच करावा आणि मग जावा. होय बघू बघू कसला मेकअप केला.
मला पण हिचा करायचा.
मला नाही बाई करायचं.
हा म्हणजे तू माझा केलाय मग मी तुझा करायच पाहिजे.
तिला नाही आवडत मेकअप.
अगं ह्याने उलट जास्त फुटकुळ्या येतात तोंडावर.
हा खरंच येते त्या.
जास्त नाही जास्त नाही लावायचं,
अगं ती उलीस जरी लागलं ना, असं पुसलं ना तरी फुटकुळ्या येते त्या, कळलं का?
पुसून काढायचं. अयो किती लावलं हिने.
किती छान दिसते हाय का?
हम्म.
मग किती नट वाटतंय हिच्या जीवाला हाय का? आंबाडा आणि तीन घातला हाय का?
घातलाय आंबाडे ड्रेस.
ए ती खिडकी लाव, खिडक जातील घरात. अपूर्वा खिडकी लाव.
हम्म.
काय जत्रेला गेल्या नाहीत काय नाही,
काय जात जत्रेला?
चिटको नका.
अगं हो.
जत्रेला गेले नाहीत होय तुम्ही?
कवा सकाळी पाया पडून बाई नारळ फोड, बाकीचं काय नाही.
आम्ही तर गेलोच नाहीत, आम्ही तर गेलोच नाही तर जत्रेला. म्हणलं तुम्ही तरी हिंडून याचा.
मला तसंच विचार.
तुम्हाला लावू?
हा.
उद्या शारडा राखाय जाताना ये, मग ती मेकअप करेल तुझा आंबाडा काय काय तुझा करायचंय ना फाउंडेशन वगैरे लावून.
फक्त घेऊन या सगळं.
आणि शारडा माग फोटोशूट करा, एक कॅमेरामॅन बी लावू.
हा बस की आता.
मेकअप कर म्हणती, मेकअप कर म्हणती बायडा त्या.
दिसणार नाही पण मेकअप. जे शिवणे घरात जाऊन बघ.
अग झंपर त्यो का दिलाच ग? उद्या देती वय. बर
ए ग बस तोंडात.
तर चला भावा बहिणीनं, बसलो थोडा आता बाहेर.
ए गप्प की शिवणे.
लाईट बी आली आता, करण शिलाईचं काम.
माझा मेकअप केला म्हणून हाताला लागलं.
उद्या देईन तुझी साडी बर का, फॉल करून.
ते हात सुद्धा गोळा नाही व्हायचं माझं.
हा फोड दिवाय करून.
हा उद्याच्याला देईन आता, बसावती फॉल तिला, फॉलच बसावती.
हा उद्या दिली ना मग काय करीन पराशी नेऊन देईन. नाही आणि आली कोणतं मग तर बरंच होईल. हा
बरं बरं उद्याच्याला दे,
ते नाहीत वय सगळं चाप चाप फाउंडेशन.
काल तात्या आलता म्हणलं अर्धी फोडच नाही केली अजून.
उद्याच्याला देईन उद्याच्याला. आता दोन दिवस साड्याचं फॉलच करून घेतल्यात मी सगळे.
मी तर गोरा करते.
आता कसं आहे पंचमीचा राड आहे ना, तुला एका एका होणार नाही.
नाही या काही की मला होतच नाही बर का, कारण की राडा काय पंचमीला सणालाच नसतोय, सारखाच असतोय कंटिन्युअस.
ते कुणी खोचा पडलं बरं खोचा.
नाही पण जास्त सणासुदीला असतो.
जी लिपस्टिक लावत होती ती
हा मग सणासुदीच जरा कसं लागतं ना त्याच दिवशी, मग त्याच्यामुळे द्यावं लागतं. इरीवारी जरा ढकला येत्यात, उद्या देईन परवा देईन आठ
हम्म हम्म
लिपस्टिक लावायची असते ना.
दिवसांनी देईन असं.
हम्म
पण ह्या टायमाला ढकलाय जमत नाही ना सणसुद असल्यावर, असा विषय होतो.
हम्म सक्रात ना पंचमीच बायांची
येड्याने उचलून काढलं बाई.
हा नाही आता सध्या बाया कोणचा बी सण साजरा
आणि दिवाळी.
म्हणजे मी हातात धरल्यानंतर उपासलं.
अगदी प्रेमाने करतात, म्हणजे आवडीनं.
हा
दे इकडं.
इकडे याला डिंकाने चिटकावलेलं, डिंकाने चिटकावलेलं टिकव.
कोण कवा बी नव्या साड्या नेसतात. आता नाही राहिलं पहिल्यासारखं पंचमी आणि सक्रात.
हम्म.
आता त्यांच्या मनाने त्यांना बी जगायचा अधिकार आहे की का का पंचमी सक्रातच आहे काय तेवढा सण?
हं, सर हं, मी लावू का तिला? लय भारी लावते ती. मला लावायची.
पण आमच्या गावाकडे बायांसाठी मानल्या जाणारा सण
अगं हे पडायला
आम्ही सक्रात
म्हणजे पंचमी
लागल्यासारखं त्या डिंकाने
किती ना इकडं
सक्रात.
चिटकाव.
पंचमी शिव नटत नव्हतो.
त्या डिंकाने
हा
शिवने इकडे इकडे
चिटकाव.
सक्रात शिव पंचमी.
असं ना.
हम्म.
कह रहे हैं ये नजारे रुत यही दीदार की.
येडी का शिवणे? इकडे
चला हो का भाऊ बहिणीनो,
इकडे ना.
आज किती पुन्हा किती जा
जाते आता. थांब जरा सांगते तुला, थांब जरा सांगतेच मी, पण थांब जरा. मी आता आहे ना
असं काय केलंय?
दांडा घेऊन सांगते काय मग
ए दाखव इकडं.
दिसत पण नाही तो फोटो.
ए डायरेक्ट नको हे करू.
ठोक दांड्याचं ठोक टाकून.
येडच आहे बाई, थांब तूच नको करू.
लोखंडी तरी घे लाकूड जाऊन मोडू.
दिसत नाही काय कळतं का तुला?
हा लोखंडीच आणावं लागेल, तसं तर तुला काय व्हायचं नाही अशा साध्या दांड्याने.
इकडे शिवणे,
हा
तर भाऊ बहिणीनं आज जरा उघडलं कसं वाटतंय तुला मग काय?
ये इकडं.
आज बेस्ट वाट
हा
दाताला लावते जे.
बेस्ट वाटते आज.
बेस्ट वाटतंय, नाही तर रोज झिम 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 झिम.
दिन
हम्म.
हा
मग
बया ए बाई राहू दे बाई, पडू दे तिकडं.
झिम झिम पावसान कशी दिवाणी झाली ग.
ए
कशी गाणी येतात मग मला?
स्वतःनेच खोचा पाडल्यात लाव लावून.
आ तुमच्या तुमच्या
मग गाणी
माझं तर पडलं ते.
गावात अशी हिरोनी बघाय भेटेल का तुला?
नाही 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 बा बहीण बा बहीण तुमची पूनम ताई मला म्हणते आमच्या येत जाऊ
ती बी लाईव्ह लाईव्ह ओरिजिनल.
पण मोबाईल कुठे?
नको, माझी मेकअप करत नाही, माझी येण्या गाडीत नाही, पट्ट्या गाडीत नाही मला.
होय.
हा उद्या उद्या दोन येण्या घालून कसला हेअरस्टाईल येणे तिची बनवा ग उद्याच्याला शरडा माग जाताना बनवचाल का?
हा
कशा एकामेकीला दणक घालते ते, मी घालू का सटकू का निपसून?
हो. ती किती हे करते मग बोट मोडते माहिती का माझ्यावर.
हो हा
जरा तुम्ही अलीकडे अलीकडे जरा रगील झाला म्हणजे माझा दाब कमी पडायला लागलाय का तुम्हाला?
हा मम्मी
हा तुला जा आधी.
नाही, माझा दाब कमी पडायला लागला काय?
अगं मोबाईल घेऊन बघत बसत्यात, मला राहत पण नाही.
नाही, तीच म्हणती माझा दाब कमी पडायला लागला का तुम्हाला?
त्यांना कमी पडायला लागलाय.
आवाज खाली. परत जर आ- एकीमेकीला ठोसालताना जर दिसल्या तर माझ्या इतकी वाईट नाही भेटणार कोण. हा
तिला नाही होय गप बसते.
तिला सांग.
चला भाऊ बहिणीनं थांबा जरा, अं, पोरी जरा रगीलपणा करते ते, त्यांच्याकडे बघू द्या. शाळेत जाऊन जाऊन आहे ना एकीमेकीला त्या शाळेतल्या पोरी कशा एकामेकीला खोडी करते त्या, तशा खोडी करते त्या.
हे बस बस
जरा बघू द्या. हा बस बस बस. खोडपत्र्या झाल्यात, खोडपत्र्या रगील दांड रगीलपणा जरा कुटकुट
माझं काय नाही चाललं, ह्या दोघींच चाललंय.
कुटकुटकी अंगात रगीलपणा भरलाय
तिचा भरलाय
आणि तुझ्या कमी भरलाय हाय का ना?
मग
हा बोल बच्चन जर करशील तर तोंड सडकीन.
ती नुसती मा वाट जात्यात. ही आधी वाट जाती मग.
कसल्या पुरी. थांब ग थांब ग थांबा व भावा बहिणींनो, थांबा जरा, मी तुमच्या संग नंतरच बाता करीन. आधी ह्यांना मला आहे ना जाग्यावर खेळू द्या. हा? काय हसते ग तू? हा
ती पळाली ग इथून.
<laughs> ती पळाली वय. तू कुठं बी पळ, मी तुला आख्या माळात न हुडकून काढीन पळून.
तिला माझ्या पण
पण मी काही केलंच नाही तर मा मी कुठं मारलंय ह्यांना?
हा त्या का तिकडे जाऊन बसली एक पण नाही. थांबा मला बघू दे ह्यांच्याकडं. ती लय वाढू झालं, माझं तोंड दुखायला लागलं गप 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 म्हणून. थांबा थांबा थांब काय तू गप.
अरे बस आता माझा आहे.